माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज कृष्ण जागर, कृष्णाची गवळण. काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला नंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना. करीत होते मी कामणी धंदा, करीत होते मी कामणी धंदा, शेणाचा हात भरून गेला आनंदाचा काना, शेणाचा हात भरून गेला आनंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना. घुसळीत होते मी दही दूध लोणी, घुसळीत होते मी दही दूध लोणी, लोण्याचा गोळा घेऊन गेला नंदाचा काना, लोण्याचा गोळा घेऊन गेला आनंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना. करीत होते मी दही दूध ताक, करीत होते मी दही दूध ताक, याने जवळला माझा हात, याने जवळला माझा हात रे काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला नंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला नंदाचा काना. एका जनार्दने पूर्ण कृपेने, एका जनार्दने पूर्ण कृपेने, राधा लागे हरिचरणा, ला राधा लागे हरिचरणा, नंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला नंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला नंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला नंदाचा काना. धन्यवाद.